नमस्कार, आजची रेसिपी आहे अंडा मसाला. आणि हा अंडा मसाला बनवताना जी मी ग्रेव्ही बनवली आहे ती ग्रेव्ही इतकी छान झाली आहे की त्यापासून तुम्ही दुसऱ्या डिश देखील बनवू शकता. अगदी व्हेजमध्ये, नॉनव्हेजमध्ये, कमी वेळेत, कमी साहित्यात आणि खूप छान बनते. आता ह्या रेसिपीसाठी मी ही अंडी घेतलेली आहेत. आता ही मी दहा मिनटं उकडून घेते.
वाटणासाठी मी हे घेतलं एक कांदा, सुके खोबरे, आलं लसण, हे आपल्याला सर्व वाटून घ्यायचं आहे. दोन टोमॅटो आणि कोथिंबीर घेतले, ह्याची आपल्याला पेस्ट बनवून घ्यायची आहे. हे आपलं वाटण सर्व भाजून झालेलं आहे. आता हे थंड झाल्यानंतर आपण वाटून घेऊया.
तेल आपलं गरम झालेलं आहे. आता ह्यामध्ये मी एक कांदा बारीक कापून घेतलेला आहे, तो घालत आहे.
हा कांदा आपल्याला लालसर होईपर्यंत तेलावर परतून घ्यायचा आहे. आता ह्यामध्ये मी हे घालत आहे कांदा खोबऱ्याचं वाटण आणि हे वाटण आता आपल्याला ह्या कांद्यासोबत तेलावर परतून घ्यायचं आहे. आता ह्यामध्ये मी घालत आहे हळद, मसाला, धणे जिरे पावडर, मिर्च पावडर. हे मसाले आपण कांदा आणि तेलावर चांगले परतून घेऊया. आता ह्यामध्ये घालूया टोमॅटोची प्युरी, कोथिंबीर आणि टोमॅटोची आपण प्युरी बनवून घेतलेली आहे. आता ही या मसाल्यासोबत आपण चांगली घाटून घेऊया.
ह्या रेसिपीसाठी ही एक बेसिक ग्रेव्ही आहे, पण ह्या ग्रेव्हीपासून आपण बऱ्याच डिश बनवू शकतो.
आता ह्यामध्ये घालूया थोडं पाणी. आता हे सर्व आपण चांगलं घाटून घेऊया. आता ही ग्रेव्ही आपण पाच मिनिटं मंद आचेवर शिजवून घेऊया.
ही आपली अंडी उकडून साफ करून मी अशा पद्धतीने कापून घेतलेली आहेत.
आता ह्यामध्ये घालूया चवीप्रमाणे मीठ. सर्व चांगलं मिक्स करून घेऊया. आता ह्यामध्ये घालूया ही बॉइल्ड अंडी.
आता आपण आणखी पाच मिनटं हे मंद आचेवर शिजवून घेऊया. किती छान तेलाचा तवंग सुटलेला आहे. आपला अंडा मसाला रेडी झालेला आहे. आजची रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करायला आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.